हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे हा T C S plus M P S C पॅटर्ननुसार येणाऱ्या अपकमिंग तलाठी भरतीची तयारी कशी करावी या मुद्द्याच्या सोबत तुमच्या मनातले भरपूर सारे डाऊट क्लिअर करण्याचा मी इथं प्रयत्न करणार आहे. ज्यामध्ये तुम्हाला पहिला प्रश्न, सर परीक्षा नेमकी कधी होईल, परीक्षा कोणाकडून होईल आणि त्याचबरोबरीनं जर ही परीक्षा कोणाकडूनही गेली तर सिलेबस काय असेल, वयाची अट काय असेल, त्याचबरोबर परीक्षेचा पॅटर्न काय असेल, या सगळ्या गोष्टीवर सविस्तर आपण बोलायचं आहे. आणि त्याचबरोबरीनं अगदी झिरो पासून तयारी कशी केली पाहिजे, ज्यामध्ये नव्यानं अभ्यास करणारे विद्यार्थी असतील, एक्स आर्मी असतील, गृहिणी असतील, ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचा इथं समावेश होईल. तर हा व्हिडिओ कट टू कट व्यवस्थित बघा. व्हिडिओची लेंथ थोडीशी लांब होईल कारण हा या व्हिडिओमध्ये मी भरपूर साऱ्या गोष्टी तुमच्या कव्हर करणार आहे अपकमिंग तलाठी भरतीच्या बाबत. ओके, चला तर स्टेप बाय स्टेप एक गोष्ट आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. सर्वात प्रथम तर तलाठीचं नाव बदलून gram mhasul adhikari असं करण्यात आलेलं आहे. गट क मधलं हे पद आहे आणि ज्याला अधिकारी हे शब्द लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. ओके, त्याचबरोबर कोतवाल हे जे पद आहे ह्याचं देखील महसूल सेवक असं नामकरण करण्यात आलेलं आहे. ओके, चलो बाकी याच्यावरती काही फरक पडत नाही, नाव फक्त बदललेलं आहे. आता इथं मी ना एमपीएससी किंवा टीसीएस पॅटर्न म्हणण्यापेक्षा MPSC plus TCS pattern कशा पद्धतीने तयारी करता येईल हे आपण पाहणार आहोत. कारण ह्या परीक्षा जरी एमपीएससी कडे असल्या किंवा टीसीएस कडे असल्या तर याच्यातला खूप कमी भागच बदलणार आहे. ओके, तर हा बदलणारा कमी भाग सुद्धा आपण पाहूयात आणि ह्या परीक्षा नेमक्या टीसीएस कडून व्हाव्यात का एमपीएससी कडून व्हाव्यात यावरती पण आज आपण डिस्कस करूयात. जर मला प्राथमिक तुम्ही विचारलात तर या परीक्षा जर एमपीएससी कडून झाल्या तर सर्वात बेस्ट असणार आहे आपल्या सर्वांसाठी. त्याचं कारण जर पाहायचं झालं आणि एमपीएससी कडे गेल्यानंतर एक छोटासाच ड्रॉबॅक आहे, तो जर ड्रॉबॅक एमपीएससी ने पटकन कव्हर केला तर सगळ्या विद्यार्थ्यांचं अगदी सोय होईल एमपीएससी कडून परीक्षा झाल्या तर. ओके, तर परीक्षा एमपीएससी कडून व्हाव्या कारण एक तर फीस कमी घेतं एमपीएससी आणि आपल्यासारख्या विद्यार्थ्यांना जे गरीब घरातून आले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी पाचशे रुपये आणि हजार रुपये हे सुद्धा मॅटर करत असतात. त्यामुळे एमपीएससी कडे गेल्यानंतर पहिली गोष्ट तर फीस कमी होईल, दुसरी गोष्ट परीक्षा ऑफलाईन पद्धतीने एकाच टायमिंगला होतील, त्यामुळे पेपरची लेवल सर्वांसाठी सारखीच राहील. तिसरी गोष्ट नॉर्मलायझेशन वगैरे हा प्रकार होणार नाही आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी म्हणजे एक विश्वासाचं नाव एमपीएससी म्हणून पाहिलं जातं. आणि सर्वात एक ड्रॉबॅक फक्त वाटतो मला एमपीएससी बद्दल, एमपीएससी कडे गेल्यानंतर ना एमपीएससी वाले रिझल्ट म्हणजे जॉईनिंग द्यायला दोन दोन तीन तीन वर्ष लावतात. तो एक ड्रॉबॅक जर सुधारला तर एमपीएससी सारखं बेस्ट आपल्यासाठी काही असणार नाही. चलो तर जाऊयात पुढच्या एक एक पॉईंटकडे. मला भरपूर साऱ्या गोष्टी याच्यात कव्हर करायचं आहे. ओके, आजचा व्हिडिओ आहे शून्यातून तयारीच्या बाबतीतला, अगदी बेसिक पासून पहिल्या डे फर्स्ट डे पासून कसं केलं पाहिजे हे पण आपण पाहूयात आजच्या सेशनमध्ये.
आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, तलाठी भरतीची प्रॉपर तयारी ज्या विद्यार्थ्याला करायची आहे त्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी हे आपलं टेलिग्राम चॅनल सर्च करून जॉईन करा. सर्च झालं नाही तर सरळ हा क्यू आर कोड स्कॅन करा. या क्यू आर कोडला स्कॅन करून सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनल भेटेल. M P S C by Pavan Deshpande म्हणून हे चॅनल आहे जे की तलाठी भरतीसाठी फुल्ली डेडिकेटेड असेल. यावरती तलाठीच्या सगळ्या अपडेट्स तुम्हाला इथं मी टाकत जाईल आणि माझ्या अपकमिंग बॅचेस बद्दलची माहिती देखील याच टेलिग्रामला मी शेअर करणार आहे. ओके, चलो तर स्टेप बाय स्टेप सगळ्यात पहिला आणि इम्पॉर्टंट पॉईंट, परीक्षा कधी होणार, परीक्षा कोण घेणार, हा सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांच्या मनामधला प्रश्न आहे. तुम्ही पेपरमध्ये कात्रणं पाहत असाल, या कात्रणामध्ये आपल्याला असं दिसत आहे की डिसेंबर अखेर ह्या परीक्षा होणार आहेत. ओके, जर डिसेंबर अखेर परीक्षा होणार असतील, म्हणजे गव्हर्नमेंट जर एवढ्या लवकर परीक्षा काढत असेल तर आपल्याला एक गोष्ट जाणवते की ह्या परीक्षा जर डिसेंबर अखेर होत असतील तर ह्या परीक्षा टीसीएस कडून घेतल्या जाऊ शकतात. ओके, माझा पॉईंट लक्ष देऊन ऐका. डिसेंबर अखेरपर्यंत जर परीक्षा जाहिरात पडणार असेल तर या परीक्षेची जाहिरात टीसीएस कडे जाऊ शकते. माझं मत आहे की असंही तसंही वेळ झालेला आहे तर जानेवारीमध्ये तुम्ही जाहिरात काढा, जेणेकरून ह्या जाहिराती सांगितल्या पद्धतीनं एमपीएससी कडून घेतल्या जाऊ शकतील. ओके, आता एकंदरीत जर परिस्थिती पाहिली, दोन लेवल आहे, एक मंत्रालयाची लेवल सांगेन, एक ग्राउंड लेवल सांगेन. मंत्रालयामध्ये ह्या गोष्टी असं चर्चा आहे की डिसेंबर अखेर परीक्षा येऊ शकते. ओके, ही चर्चा माझे विद्यार्थी जे सिलेक्शन झालेले आहेत त्यांच्याकडून मला समजते, बरेचसे मित्र पण आहेत ते पण मला या गोष्टी सांगत असतात. तर मंत्रालयाच्या ह्याच्यानुसार डिसेंबर अखेरपर्यंत ही जाहिरात धडकू शकते. मग धडकली तर टीसीएस हे परीक्षा घेणार. मला स्वतःला असं वाटतं की ही जी प्रोसेस आहे यामध्ये दोन तीन टप्पे असतात, जसं की आकृतीबंध असेल, परत तहसीलदार डेप्टी कलेक्टर कडून त्यांच्या तालुक्यामध्ये त्यांच्या विभागामध्ये रिक्त पदाची मागणी केली जाऊ शकते. हे सगळ्या प्रोसेस तर आताच्या घडीला अजून तरी मला दिसत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, सगळे जे हे आहे यंत्रणा आहे, ही यंत्रणा ऑलरेडी इलेक्शनमध्ये अडकलेली पाहायला मिळते, ज्याच्यामध्ये जे काही आता इलेक्शन तुम्ही पाहतात एक डिसेंबर दोन डिसेंबरला हे जे काही मतदान होणार आहेत आणि त्याच्यानंतर लगेच जिल्हा परिषदच्या निवडणूक आहेत. ह्यामुळं मला असं वाटतं की एवढ्या ह्याच्यामध्ये लगेचच्या लगेच डिसेंबरमध्ये या जाहिराती काढणं मला तरी शक्य वाटत नाहीये. पण शेवटी गव्हर्नमेंट आहे भोवते, गव्हर्नमेंट जर मनात आणलं तर एका रात्रीतून सगळ्या गोष्टी मागू शकतं आणि यांचा हट्ट डिसेंबर अखेर परीक्षा घेऊ शकतं. ओके, त्यामुळं परीक्षा जर डिसेंबर जाहिरात जर डिसेंबर अखेर पडली तर पुढचे दीड दोन महिने तुम्हाला भेटतील अभ्यासासाठी, म्हणजे आजच्या घडीपासून एक अडीच महिन्याचा कालखंड, तीन महिन्याचा कालखंड जर डिसेंबर अखेर जाहिरात पडली तर भेटेल, किंवा जर एमपीएससी कडे गेली तर पुढचे सहा महिने ते आठ महिने अभ्यासासाठी परत भेटू शकतात. जे आहे ते प्रॅक्टिकल तुम्हाला सांगतोय मी, याच्यामध्ये मी तुम्हाला काही म्हणजे मिसगाईड करण्याचा प्रकार नाहीये, जे आहे तेच मी इथं सांगत आहे. मला स्वतःला विचारलं तर मला डिसेंबर अखेर होण्याची शक्यता वाटत नाहीये, पण मंत्रालयातून हालचाल जर झाली तर ह्या परीक्षा डिसेंबर जाहिराती डिसेंबर अखेर पडू शकतात. ओके, चलो दोन्ही प्रश्नांचे उत्तर क्लिअर झाले. परीक्षा कधी होणार आणि परीक्षा कोण घेणार. ओके, डिसेंबर अखेर जाहिरात तर टीसीएस, डिसेंबरच्या नंतर जानेवारीमध्ये गेली तर एमपीएससी कडून, आणि माझं मत आहे एमपीएससी कडे परीक्षा जाव्या. ओके, चलो आता यानंतर सर जर ह्या परीक्षा एमपीएससी कडे गेल्या किंवा टीसीएस कडेच राहिल्या तर एज लिमिट काय असते? तर सरळ सरळ परीक्षा कोणी घेऊ, वयाची अट ही बदलणार नाहीये. अठरा ते अडतीस वर्ष हे ओपन कॅटेगरीसाठी एज लिमिट असेल. ओके, अठरा ते अडतीस वर्ष हे ओपन कॅटेगरीसाठी एज लिमिट असेल. बाकी सर्वांसाठी या ठिकाणी एज लिमिट जर पाहायचं झालं, मागासवर्गीय उमेदवारांसाठी या ठिकाणी अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत एज लिमिट आहे. ओके, पदवीधर अंशकालीनसाठी पंचावन्न वर्षाचे एज लिमिट आहे. स्वातंत्र्य सैनिकाचं नामनिर्देशित पाल्य असेल तर फोर्टी फाईव्हचे एज लिमिट येतं. ओके, खेळाडूसाठी परत फोर्टी थ्री, दिव्यांग उमेदवारासाठी या ठिकाणी पंचेचाळीस वर्ष, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तासाठी फोर्टी फाईव्ह इयर, माजी सैनिकांसाठी त्यांचं वयोमर्यादासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत राहील, तीन वर्ष राहील इतकी, तसंच दिव्यांगासाठी पंचेचाळीस वर्ष राहील, म्हणजे सर्व्हिस प्लस तीन वर्ष अशा पद्धतीनं. तर ही एज लिमिट काही बदलणार नाही कुठेही परीक्षा झाली तर. ओके, आता ह्या वयाचा अट निघाल्यानंतर पुढचा पॉईंट, शैक्षणिक अर्हता काय असते. ओके, तुम्हाला सरळ सेवेमधले भरपूर सारे पद हे फक्त ग्रॅज्युएशन वरती फॉर्म भरता येणारे असतात. तलाठीला देखील ग्रॅज्युएशन, कोणत्याही ह्याच्यातलं ग्रॅज्युएशन लागतं, टायपिंगची गरज नाही. दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट, sir M S C I T लागते का? Okay, M S C I T बद्दल एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं M S C I T झालं नसलं तरी सुद्धा तुम्हाला इथं फॉर्म भरता येतो आणि सिलेक्शन झाल्यानंतर दोन वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला एम एस सी I टीचं सर्टिफिकेट दाखल करता येतं. म्हणजे M S C I T नाही झालं म्हणून परीक्षा देता येणार नाही असं काही नाही, म्हणजे केवळ ग्रॅज्युएशनवरती हा फॉर्म भरता येतो. सर माझं ग्रॅज्युएशन व्हायचं बाकी आहे तर मी फॉर्म भरू शकतो का? फॉर्म भरू शकतात, परंतु जॉईनिंगच्या आधी तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं अपेक्षित आहे. ओके, म्हणजे फॉर्म भरण्याला महत्व नाही आहे. तुमची ज्या दिवशी जाहिरात पडली आहे त्या दिवशी तुम्हाला तुमचं डिग्री कंप्लीट असली पाहिजे. जाहिरात पडण्याच्या दिवशी डिग्री कंप्लीट, थर्ड इयरला आहे, शेवटचा सेमिस्टर आहे नाही. ओके, त्यामुळे डिग्री कंप्लीट असणं अपेक्षित आहे, हा पॉईंट लक्षात ठेवा. चलो आता जाऊयात मेन गोष्टीकडं. सर शून्यातून तयारी कशी करावी? ओके, बेसिक पासून तयारी कशी करावी यावरती मी तुम्हाला सर्वप्रथम सांगेन. सगळ्यात पहिले कोणत्याही परीक्षेचा जर अभ्यास करत असाल तर त्याबद्दल तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती पाहिजे तुमचा अभ्यासक्रम. ओके, म्हणजे नेमकं कोणत्या अभ्यासक्रम, कोणत्या परीक्षेचा पॅटर्न आहे हे परीक्षेत येतो हे तुम्हाला माहिती पाहिजे. परीक्षा टीसीएस कडे असो किंवा एमपीएससी कडे असो, ओके, हा पॅटर्न नव्याण्णव टक्के हाच फॉलो होईल अशी माझा अंदाज. कारण याच्या आधी जिल्हा निवड समिती घ्यायची तेव्हा देखील हाच पॅटर्न होता. जिल्हा निवड समितीनंतर परत टी सी एस घेतलं, टी सी एस कडे पण गेल्यानंतर हाच पॅटर्न आला. आता मला असं वाटतं की एम पी एस सी कडे जरी गेली परीक्षा तरी सुद्धा हाच परीक्षेचा पॅटर्न सरळ सेवेचा एम पी एस सी देखील फॉलो करेल. ओके, तर अभ्यासक्रममध्ये मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी आणि सामान्य ज्ञान हे चार घटक असतात, ज्यांची बारावी पदवी पदवी अशी लेवल असते. ही लेवल फक्त एक दर्जा तुम्हाला फॉर्मॅलिटी म्हणून दिला असतो, याचा काही संबंध नाहीये. आणि परीक्षेमध्ये प्रत्येक विषयाचे पंचवीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण या पद्धतीनं प्रश्न असतात. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण या पद्धतीनं, प्रत्येक विषयाला पन्नास गुण, असे शंभर प्रश्न दोनशे गुण. ओके, आणि यासाठी जो वेळ आहे तो खूप जास्त असतो, दोन तासाचा. ओके, दोन तासाचा खूप जास्त वेळ म्हणण्याचं कारण शंभर प्रश्न सोडवायला दोन तास मोर दॅन सफिशियंट आहे. तुमचा पेपर सॉल्व्ह होऊन तुम्ही निवांत बसू शकता, एवढा तुम्हाला टाइम असतो. जर हे शंभर प्रश्न तुम्हाला एक तासात कव्हर करायचं म्हणलं तर तुम्हाला अडचण आहे. ठीक आहे, निगेटिव्ह मार्किंग असतं का? तर नाही, निगेटिव्ह मार्किंग सरळ सेवेला नसतं, पण आजकाल टी सी एस शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग आहे असं पण सांगायला सुरुवात केलेली आहे. चलो, तर हे पहिला आणि इम्पॉर्टंट गोष्ट, जेव्हा तुम्ही शून्यातून तयारी करता तेव्हा तुमच्या समोर पहिला स्टेप असली पाहिजे, अभ्यासक्रम काय आहे. अभ्यासक्रम काय आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे, म्हणजे पुढच्या स्टेप्स तुम्हाला फॉलो करता येतात. ओके, पहिलं कळलं सगळ्या विद्यार्थ्यांनी इथं हा स्क्रीनशॉट मारून घ्या, म्हणजे तुम्हाला अभ्यासक्रम तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह राहील. डन. आता जाऊयात मी पुढच्या पॉईंटकडे. चलो, पुढचा पॉईंट बघा, सुरुवात कशापासून करावी. ओके, मी आजचा व्हिडिओज कशावरती घेतोय, शून्यातून तयारीचा घेतोय, त्यामुळे आता ह्याची सुरुवात कशी करावी. तर सुरुवात करण्यासाठी सगळ्यात पहिलं मला असं वाटतं की कोणत्याही परीक्षेची सुरुवात करायची असेल तर तुम्ही त्याची सुरुवात पेपर सोडवण्यापासून केली पाहिजे. ओके, पेपर सोडवण्यापासून म्हणजे काय सर, अभ्यासक्रमच आत्ता माहीत झाला आणि लगेच पेपर कसं सोडवायचे. मी म्हणेन की याच्या आधी झालेला एक पेपर घ्यायचा आणि तो पेपर सॉल्व्ह करून बघायचा. आपण किती पाण्यात आहोत हे आपल्याला कळतंय. शंभर प्रश्नापैकी आपले तीस प्रश्न बरोबर येऊ, चाळीस येऊ, पन्नास येऊ, पहिल्यांदा पेपर एक सॉल्व्ह करून बघायचं, म्हणजे आपल्याला आपली लेवल जी आहे ती लेवल पहिल्यांदा कळून जाते. त्यामुळं पहिल्या दिवशी अभ्यास करताना एकदा पेपर सॉल्व्ह करून बघायचा. सुरुवात करताना मग पहिल्यांदा पेपर सॉल्व्ह करा. ठीक आहे, डन. मग सर आम्ही पेपर सॉल्व्ह केलं, आम्हाला शंभर पैकी पेपरमध्ये प्रश्न येत आहेत बरोबर सत्तर, शंभर पैकी सत्तर येतात, it's okay. शंभर पैकी पन्नास येत आहेत, शंभर पैकी तीस चाळीस किती येतात ते तुम्हाला माहिती असलं पाहिजे. झालं, ठेवून द्या बाजूला. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे असली पाहिजे प्रॉपर बुक लिस्ट. तुम्ही काय करता, ढिगारा पुस्तक घेता, मराठी व्याकरणावरचे चार चार पाच पाच पुस्तकं, गरज काहीच नाहीये. एक मोरा वाळंबेचं पुस्तक आणि दुसरं कोणत्याही एखाद्या लेखकाचं, कोणत्याही प्रत्येक लेखक हा बेस्ट काम करत असतो, प्रत्येक शिक्षक बेस्ट काम करत असतो, तो त्याचं बेस्ट त्या पुस्तकामध्ये त्या लेक्चरमध्ये देतच असतो. त्यामुळं मोरा वाळंबे हे कंपल्सरी ठेवा, कारण ते एकदम बेसिक पुस्तक आहे आणि ते पुस्तक ऑथेंटिक आहे, त्यामुळे ते पुस्तक पाहिजेच. आणि सोबतीला मार्केटमधलं कोणतंही मराठी व्याकरणाचं एक पुस्तक ठेवायचं आहे. अशा पद्धतीने हे पुस्तकाची बुकलिस्ट तुमच्याकडे असली पाहिजे. मराठी, इंग्रजी बुकलिस्टवरती माझा एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला बुकलिस्ट बऱ्यापैकी समजून येईल. ओके, आता प्रॉपर बुकलिस्ट असली पाहिजे तुमच्याकडे. त्याच्यानंतर अभ्यासाचं दररोजचं नियोजन. आता हे नियोजन भरपूर जणांना बनवता येत नाही. ओके, विषयानुसारचं नियोजन यावरती माझा व्हिडिओ येईल, त्यावेळेस तुम्हाला ह्याच्यावरती मी संपूर्ण मार्गदर्शन करेन. पण माझा व्हिडिओ येण्याच्या आधी तुमचं दररोजच्या अभ्यासाचं नियोजन तुम्ही स्वतः बनवून ठेवा आणि नंतर मी देखील बनवेन. ओके, मला कमेंट बॉक्समध्ये टाकत चला, सर हे पॉईंटवरती व्हिडिओ बनवा, दररोजच्या नियोजनवरती बनवा, सर मुलींसाठी बनवा, महिला एक्स आर्मी नव्याने अभ्यास करण्यासाठी, असे कमेंट्स केलात ना म्हणजे मला त्या पद्धतीनं तुम्हाला व्हिडिओ जे आहेत ते प्रोव्हाइड करता येतील आणि तुमच्या अभ्यासाला सुरुवात होईल. ओके, त्याच्यानंतर अभ्यासक्रम तुम्हाला समजून घ्यायचा आहे. ओके, अभ्यासक्रम समजून घ्यायचा जो आता मी तुम्हाला समजावून सांगितला अभ्यासक्रम काय, तो अभ्यासक्रम तुम्ही समजून घेतला असेल. ओके, चलो, म्हणजे काय सर हा अभ्यासक्रम, पण याच्या पुढचा आणखीन आणखीन ह्याच्यामध्ये डिटेल अभ्यासक्रम समजायचा आहे. म्हणजे सर म्हणजे जर समजा गणित बुद्धिमत्ता प्रश्न आहे तुमचा, गणित बुद्धिमत्तामध्ये अभ्यासक्रम समजला पाहिजे की नेमकं टी सी एस, नेमकं एम पी एस सी कोणत्या टाईपला फॉलो करतं, एम पी एस सी विचारत असेल तर कोणते प्रश्न जास्त विचारतं, एम पी एस सी जर मराठी व्याकरण घेत असेल तर कशा पद्धतीचे प्रश्न असतात, जर टी सी एस न मराठी व्याकरण घेतलं तर किती क्षुल्लक प्रश्न, म्हणजे एकदम सोपे इझी लेवल, हे तुम्हाला अभ्यासक्रम समजून घेण्यामध्ये येत असतं. म्हणजे पेपर सोडवल्यानंतरच तुम्हाला अभ्यासक्रम कळणार आहे. मग त्याच्यानुसार मग कोणत्या टॉपिकवरती कोणता घटक कसा प्रश्न विचारतोय हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप कळायला चालू होतं. हा पण पॉईंट लक्षात ठेवा. ओके, तर अभ्यासक्रम समजून घेण्यामध्ये हे पहिला अभ्यासक्रम माहिती करून घ्यायचा आणि अभ्यासक्रम कशा पद्धतीने प्रश्न विचारले चालले हे पण तुम्ही समजून घ्यायचं आहे. ओके, चलो डन. हे चारही पॉईंट कळले तुम्हाला. हे स्टेप बाय स्टेप तुम्ही स्वतः रिटर्न करत चला. तुमच्या ज्या गोष्टी तुम्ही करणार ना त्या रिटर्न ठेवा, रिटर्न लिहून काढा. मला आता हे करायचंय, मला ते करायचंय, मला अभ्यासक्रम माझे पुस्तकं झालेत का, हे रिटर्न ठेवत चला. म्हणजे ना तुमचं अर्ध वर्कलोड कमी झालं, हे लक्षात ठेवा. ओके, चलो डन. आता आता एक पॉईंट, सगळ्यात पहिले मी पॉईंट काय सांगितलं तुम्हाला, पेपर सोडवायचा. पेपर सोडवल्यावर तुम्हाला तुमची लेवल कळते अभ्यासाची, की बाबा मी शंभर पैकी सत्तरच प्रश्न माझे बरोबर येत आहेत आणि सत्तर प्रश्नाला तर रिझल्ट येत नाही, ऐंशी प्रश्न बरोबर येतात, ऐंशी प्रश्नाला पण रिझल्ट येत नाही. टार्गेट ठेवायचं ओपन मधून पोस्ट काढण्याचं, हे लक्षात ठेवा सगळ्यांनी. टार्गेट ठेवा पहिल्या दहा मध्ये आणि ओपन कॅटेगरीतून पोस्ट काढण्याचं टार्गेट ठेवायचं, म्हणजे आपण ज्या कॅटेगरीत असो त्यामध्ये शुअर शॉट आपली पोस्ट जी आहे ती फिक्स निघू शकते. ओके, त्यामुळे लक्षात ठेवा की मला शंभर पैकी ऐंशी मार्क येतात, माझं सिलेक्शन होणार नाही. स्वतःची कॅटेगरी स्वतःला सांगायचंच नाही, माझ्या कॅटेगरीतला कट ऑफ किती लागतो काहीच बोलायचं नाही. एक लक्षात ठेवायचं, मागच्या परीक्षेमध्ये कितीपर्यंत कट ऑफ गेला होता ओपनचा, त्या कट ऑफ पर्यंत माझे मार्क येत आहेत का, हे सगळ्या मुलांचं मुलींचं पण टार्गेट असलं पाहिजे. मुलींचा कट ऑफ थोडाफार कमी लागतो, मग मला एवढं कमी टार्गेट ठेवायचं अजिबात नाही करायचं, हे गोष्टी लक्षात ठेवा.
मग आता मार्क्समध्ये इम्प्रुव्हमेंट कशी करावी हा सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट. तुमचे शंभर पैकी सत्तर, शंभर पैकी ऐंशी हे सॅच्युरेशन आहे मार्कचं. सर माझे शंभर पैकी ऐंशी प्रश्न येत आहेत म्हणजे एकशे साठ मार्क येत आहेत, एकशे सत्तर मार्क येत आहेत, कट ऑफ लागतो एकशे ऐंशीचा, पण सॅच्युरेशन ब्रेक करता येत नाही. मग हे ब्रेक करण्यासाठी काय करावं लागेल? या प्रत्येक घटकावर मला भरपूर सारे व्हिडिओ आणि भरपूर सारे पॉईंट्स घेऊन तुम्हाला परत भेटायचं आहे. ह्या पण पॉईंटवरती मी व्हिडिओ बनवणार आहे. इंडेक्स हा माझ्या माझी पोस्ट निघण्यामध्ये इंडेक्स हे सगळ्यात महत्वाचं होतं. ओके, दोन हजार पंधरा साली मी तलाठी ज्या वर्षी झालो त्या वर्षी मी तलाठी होण्याच्या मागचं सगळ्यात इम्पॉर्टंट का इम्पॉर्टंट जर फॅक्टर कोणता असेल तर तो होता इंडेक्स. ओके, हा व्हिडिओ मला इंडेक्सवरती दहा पंधरा मिनिट बोलावं लागेल, तर त्या व्हिडिओमध्ये परत इंडेक्स कसं करायचा तो मी कव्हर करेन. आज बेसिकपासून आहे ना, त्यामुळे हे गोष्टी जास्त मी तुम्हाला सांगणार नाही. मार्क्समध्ये इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी इंडेक्स तुमचा महत्वाचा आहे. त्यानंतर ह्याच्यावरती मी सेपरेट बोलेन तुम्हाला. स्ट्रॉंग पॉईंट कोणते आहेत, वीक पॉईंट कोणते आहेत हे तुम्ही शोधलं पाहिजे. म्हणजे मी अभ्यास करायला सुरुवात करतोय, माझा स्ट्रॉंग पॉईंट कोणता आहे? माझे चार घटक आहेत. मॅथ रिझनिंग माझा स्ट्रॉंग आहे, मराठी व्याकरण माझा स्ट्रॉंग सब्जेक्ट आहे. ओके, हे स्ट्रॉंग पॉईंट तुम्ही पहिल्यांदा काढून ठेवायचे. नंतर वीक पॉईंट, मी कितीही केलं तर माझे जीएस मध्ये मार्कच वाढत नाही आहेत, कमी येत आहेत. मी कितीही केलं तर माझं इंग्लिशमध्ये स्कोर येत नाही, इंग्लिशमध्ये व्होकॅब चुकते, हे वीक पॉईंट आहेत. हे वीक पॉईंट तुम्ही पहिल्यांदा नोट करा. मग हे वीक पॉईंट नोट कसं करायचे? परत पहिल्या पॉईंटवर पेपर सॉल्व्ह केल्यावरच ह्या गोष्टी कळत असतात. त्यामुळे पेपर सोल्युशन सर्वात मास्टर की आहे तुमच्या सक्सेसची, तर त्या गोष्टी करायच्या. ओके, तर ही इम्प्रुव्हमेंट कशी करावी? तर इंडेक्स तुमचा महत्वाचा आहे, तुमचे स्ट्रॉंग वीक पॉईंट तुम्हाला माहिती पाहिजेत आणि वीक पॉईंटवरती जास्त काम करायचं, स्ट्रॉंग पॉईंटवरती कमी वेळ काम करायचं आहे. स्ट्रॉंग पॉईंटवरती मला लय मॅथ आवडते म्हणून मॅथच दिवसातून पाच पाच सहा सहा तास नाही करायचे, मराठीत चार चार पाच पाच तास नाही करायचे. ते वेळाची विभागणी पण तुम्हाला मी सांगेन नंतर सविस्तर. तर ह्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित समजल्या पाहिजेत. ओके, कळालेत सगळ्या गोष्टी, सगळ्या बेसिक गोष्टी तुम्हाला समजत असतील असं मी विचार हे करतो. ओके, तर एवढ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. हे सुरुवातीचं बेसिक आहे. हा पहिला व्हिडिओ आहे तुमच्यासाठी आज समजायचं आणि यानुसार तुम्हाला काम करायचं आहे. डन आहे? चलो, तर ही असेल तुमची सुरुवात आणि कशा पद्धतीने काय असेल ते सांगितलं मी तुम्हाला. एमपीएससी पद्धतीनं पण आणि त्याचबरोबर हे टीसीएस पद्धतीनुसार सुद्धा शून्यातून तयारीसाठी एक पॉईंट सांगितला. त्याच्या पुढं शून्यातून तयारी सुरुवात झाली, आता मग हळूहळू ॲडव्हान्स गोष्टी वाढत जातील, त्या पद्धतीचे व्हिडिओ येत जातील आणि ते रेग्युलर तुम्ही मार्गदर्शन फॉलो करा. मला खात्री आहे जर तुम्ही हे केलात तर हंड्रेड अँड वन पर्सेंट येणाऱ्या अपकमिंग वर्षामध्ये तुमची कोणती ना कोणती पोस्ट निघेल. ओके, आता तलाठी भरतीची तयारी करणारा प्रत्येक विद्यार्थी सगळ्यात पहिले हा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. इथून जॉईन झाला नाही, डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक टाकून ठेवलेली आहे, त्या डिस्क्रिप्शनवरच्या लिंकमधून सुद्धा तुम्ही जॉईन करू शकतात. ओके, बॅचेसच्या डिटेल माहिती मी एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येईन. तब तक के लिए thank you, take care, bye bye. चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. ओके, चलो, जय हिंद मित्रांनो, बाय.